नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा मी त्या दिवशी गहू लावलेला व्हिडिओ टाकला होता ना, हे बघा असे आलेत हे गहू उगवून. ट्रॅक्टरच्या साहाय्याने हे गहू लावलेले आहेत मैत्रिणींनो. बघा किती छान असे गहू उगवलेले आज दिसत आहेत, खूप मस्त. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर आता मी जात आहे शेंगा लावायला, म्हणजे त्या पण ट्रॅक्टरच्या साहाय्यानेच लावलेल्या आहेत, पण थोडंसं बी उरलेलं आहे म्हणून मी शेंगा लावायला जात आहे. ही आमचं शेत शिवार आहे मैत्रिणींनो. बघा किती छान दिसतंय सकाळ सकाळी असे प्रसन्न वातावरणामध्ये. तुम्हाला एक मी सिरियल सॉन्ग म्हणून दाखवते, कसं वाटतंय सांगा कमेंटमध्ये. चॅनलला सबस्क्राईब पण करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भुईला मी घुटाचा दाना, चहूकडे बोहरला राना, पाटामंदी झुळ झुळ पाणी, पाखराच्या चुचीतली गाणी, शेतामंदी राबणारा लेक काळ्या मातीचा, रांगडा तू मर्द माझ्या आभाळाच्या छातीचा, विड्या तुझा छंद असा लागला, तुझ्यात जीव रंगला हाय, तुझ्यात जीव रंगला, तुझ्यात जीव रंगला हाय, तुझ्यात जीव रंगला. Thank you. तर हा होतं राणा आणि मास्तरीनबाई यांचं फेवरेट सिरियल सॉन्ग म्हणजे तुझ्यात जीव रंगला.